फुले शाहू आंबेडकर विचार मंच पंढरपूर यांच्या विद्यमानाने भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत आज गंगाई सपाटे शिक्षण संकुल तारापूरला या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून विवेक विद्यार्थिनी विद्यालय व कॉलेजचे माननीय प्राचार्य आदरणीय श्री पारदेसर यांनी विद्यार्थ्यांना मोटिवेशनल स्पीच देऊन प्रेरित केले यामध्ये यश संपादन करायचे असेल तर जीवनामध्ये सातत्य प्रामाणिकपणा जिद्द व प्रयत्नवादी असणे गरजेचे आहे याविषयी अनमोल मार्गदर्शन केले तर श्री दोडके सरांनी भारतीय राज्यघटनेचा परिचय करून देत असताना घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना तयार केली व त्यामधील जी मानवीय मूल्य आहेत त्या मानवीय मूल्यांवर प्रकाश टाकला त्यामध्ये प्रामुख्याने न्याय स्वातंत्र्यता समता बंधुता या मुद्द्यावर त्यांनी मार्गदर्शन केले व त्याचबरोबर भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या उपक्रमा गंगाई संकुलास ग्रंथालयासाठी भारतीय संविधानाची मूळ प्रत सुपूर्द केली तो क्षण त्यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील सर यांनी भारतीय संविधानाचा स्वीकार केला त्यावेळी सोबत सर्व शिक्षक वृंद होते